महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
स्वराज्य संस्था, महानगरपालिका, नगरपालिका रणधुमाळी. नेत्यांचं मत कोणाला, जनतेचा कौल कोणाला? पहा फक्त महाराष्ट्र टुडे 24 न्यूजवर. कोल्हापूर हादरलं, मुलानेच केली आईवडिलांची हत्या, धक्कादायक कारण आले समोर. कोल्हापूर जिल्ह्यातील हुपरी येथून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. मुलानेच आपल्या आईवडिलांची हत्या केल्याचे समोर आलंय. आज पहाटे 5च्या सुमारास ही हत्या करण्यात आली. हत्या केल्यानंतर संशयित स्वतः पोलीस ठाण्यात हजर झाला. यावेळी त्याने या गुन्ह्याची कबुली दिली. या घटनेने परिसरात खळबळ उडाली आहे. आरोपीचे नाव सुनील नारायण भोसले वय 48 असे आहे, तर मृत्यू झालेल्यांची नावे विजयमाला नारायण भोसले वय 70 आणि नारायण गणपतराव भोसले वय 78 अशी आहेत. पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार पोटच्या पोराने जन्मदात्याचा घात केला व पोलीस ठाण्यात हजर झाला. हुपरी शहरात खळबळ उडाली आहे. संशयित आरोपीने आधी आईच्या हाताच्या नसा कापल्या, तसेच चेहऱ्यावरही वार केले. यावेळी पुढच्या खोलीत असलेल्या वडिलांना हा प्रकार लक्षात आला नाही. आई कुठे आहे रे म्हणून विचारणा केली असता मागे आहे जा म्हणून सांगत वडिलांना पाठीमागून डोक्यात काठीने हल्ला केला. हाताच्या शिरा कापून टाकल्या. या गंभीर घटनेत दोघांचा जागीच मृत्यू झाला. पहाटेच्या सुमारास ही घटना घडली आहे. घटनास्थळावर नागरिकांनी प्रचंड गर्दी केली होती. पोलीस प्रशासनासह मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन दाखल झाली असून पुढील तपासणी सुरू आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, कोल्हापूर. या गंभीर घटनेत दोघांचा जागीच मृत्यू झालाय. पहाटेच्या सुमारास ही घटना घडली आहे. घटनास्थळावर नागरिकांनी प्रचंड गर्दी केली होती. पोलीस प्रशासनासह मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन दाखल झाली असून पुढील तपासणी सुरू झाली आहे.